प्रत्येक दिवस हा नेहमीच पूर्ण चोवीस तासांचा नसतो. हो, हे ऐकून थोडं विचित्र वाटतंय ना, पण ही शुद्ध वैज्ञानिक सत्यता आहे. बावीस जुलै दोन हजार पंचवीस जगातील सर्वसामान्य दिवसांपेक्षा थोडा लहान आहे. नेमकं काय चाललंय पृथ्वीवर? चला जाणून घेऊया या रहस्यामागचं शास्त्र. शास्त्रज्ञांनी यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तीन दिवस सर्वात लहान दिवस असतील असं सांगितलं होतं. पण नवीन तपासणीतून समोर आलंय एक वेगळंच वास्तव्य. दहा जुलै हा दिवस चोवीस तासांपेक्षा तब्बल एक पॉईंट छत्तीस मिली सेकंदांनी लहान होता. बावीस जुलै एक पॉईंट चौतीस मिली सेकंदांनी छोटा आहे. पृथ्वी आज आपल्या सामान्य गतीपेक्षा थोडीशी वेगाने फिरते. हे प्रमाण जरी कमी असलं तरी शास्त्रज्ञ यावर सातत्याने लक्ष ठेवून आहेत, कारण पृथ्वीच्या गतीत एक अवघड आणि विचित्र पॅटर्न दिसतोय. पृथ्वीचा परिभ्रमण वेग बदलतो आहे. यामागे अनेक कारणं आहेत. चंद्राचा वेग कमी होतोय, पृथ्वी केंद्रातील हालचाली, वातावरण, वारे आणि महासागरांच्या हालचाली यांचा थेट परिणाम पृथ्वीच्या फिरण्यावर होतो. शास्त्रज्ञांनी एक मोठा इशारा दिलाय. जर हाच पॅटर्न चालू राहिला तर दोन हजार एकोणतीसमध्ये अणुघड्याळांमधील एक सेकंद कमी करावा लागू शकतो. म्हणजे भविष्यकाळात दिवस अजून कमी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता घड्याळाकडे पाहताना लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस नेहमीच चोवीस तासांचा नसतो. हा बदल खूप सूक्ष्म असला तरी यामागचं विज्ञान मात्र अतिशय रोमांचक आहे. अशाच बातम्यांसाठी Bol Bindhastला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.